नमस्कार. ईश्वरीशी लग्न करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या राकेशला आता ईश्वरीला लवकरात लवकर जवळ घ्यायचं असतं. त्यासाठी राकेश नवनवीन प्लॅन तयार करत असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, काय करू मी असं जेणेकरून ईश्वरीला मी माझ्या मिठीत घेऊ शकतो आणि घट्ट असं एकदम आवळून ठेवू शकतो. अशातच आता राकेशला सुचतं की मला असं काहीतरी केलं पाहिजे की ज्याद्वारे ईश्वरी कायमस्वरूपी माझ्याकडेच राहील आणि तिला नाईलाजास्तव अर्णवला सोडावं लागेल. त्यासाठी आता राकेशने थेट ईश्वरीला तिच्या बेडरूममधून उचलून तळघरात नेण्याची युक्ती सुचलेली असते. पण तेवढं ते सोपं नसतं. त्यामुळे राकेश आता पूर्ण प्लॅनिंगनुसार थेट ईश्वरीच्या बेडरूममध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. तिथे आता ईश्वरी ही अर्णवच्या मिठीत असते आणि दोघंही गाढ झोपलेले असतात. ईश्वरीकडे एकटक हा जो राकेश आहे तो पाहत असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, काय ग ईश्वरी, हे काय केलंस तू? आता या बेडवर आपण दोघं एकत्र असतो आणि तू माझ्या मिठीत असते. हा बैल अर्णव काय करतोय मला तेच कळत नाही. आता या ईश्वरीला अर्णवच्या मिठीतून कसं बाहेर काढू? आणि तेवढ्यात ईश्वरी वळते आणि एका साईडला होते. लगेचच आता राकेश ईश्वरीला उचलून अलगदच आपल्या खांद्यावर ठेवून थेट तळघराकडे नेत असतो. अर्णव गाढ झोपलेला असतो. आता राकेश तर ईश्वरीला तळघरात घेऊन जातो. आता मात्र अंजलीला अचानकपणे जाग येते. अंजली स्वतःशी बोलत असते, हे कुठे गेले? इथेच हवे होते, रात्रभर तर माझ्याजवळ होते, अचानकपणे गेले कुठे? बहुतेक वॉशरूमला गेले असतील किंवा पाणी प्यायला गेले असतील. अशातच आता ईश्वरी आणि राकेश तळरूममध्ये आहेत हे कोणालाच माहिती नसतं. तेवढ्यात अंजली बराच वेळ झाला म्हणून लगेचच बाहेर येते आणि थेट वॉशरूमच्या दिशेने जाते, पण तिथेही राकेश नाहीये. आणि वॉशरूम नंतर किचनमध्ये जाते पाणी पिण्यासाठी, तिथेही राकेश नाहीये. आता मात्र अंजलीला खूपच टेन्शन येतं की हे रात्रीच्या रात्री निघून गेले की काय? कारण यांचं कामच तसं असतं ना, कधी यांना कुठून बोलावणं येईल सांगता येत नाही. प्रत्येक लोकांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात हे. अल आला असेल कोणाचा तरी कॉल, गेले असतील पटकन धावत, असंच आता अंजलीला वाटत असतं. इकडे आपण पाहतोय आता अर्णवलाही जाग येते आणि अर्णव स्वतःशी बोलत असतो, ईश्वरी ईश्वरी गेली कुठे? बहुतेक वॉशरूमला गेली असेल किंवा पाणी आणायला गेली असेल. आता वॉशरूमही त्याच्याच बेडरूममध्ये असतं, पण वॉशरूमची लाईट बंद असते. याचा अर्थ ईश्वरी वॉशरूममध्ये नाहीये, मग किचनमध्ये गेली की काय असा विचार आता थेट अर्णव करत असतो. पण त्याच दरम्यान अर्णवला असं वाटतं की आत्ता आपल्याला थेट बाहेर जाऊन बघायला पाहिजे. तर अर्णव बाहेर येतो तर समोर अंजली बसलेली असते. अर्णव म्हणत असतो, काय ग ताई, इथे का बसलीस तू? त्याच वेळेला अर्णवला थेट आता अंजली म्हणत असते, अरे तुझे जीजू अचानकपणे कुठे गेले काहीच कळत नाहीये. मला वाटलं आधी वॉशरूमला गेले असतील किंवा पाणी प्यायला, पण तसलं काहीच नाही. अचानकपणे ते घरातून गायब झाले आहेत. त्यांना बहुतेक एक महत्त्वाचा कॉल आला असावा. कसं आहे ना, त्यांचं काम समाजकार्य आहे ना, तुला माहिती आहे. अर्णव, मी काय म्हणते, तू त्यांना फोन लावून बघ ना. आता अर्णवला वेगळंच टेन्शन येतं. अर्णव स्वतःशी बोलत असतो की बहुतेक नक्कीच या नालायकाने काहीतरी कांड केलं असावं आणि ईश्वरीही दिसत नाहीये. लगेचच आता अर्णव थेट इकडे तिकडे घरात सगळीकडे शोधतो आणि शेवटी तो म्हणत असतो, ताई तुझा झोप जा, मी काय ते बघतो. आणि लगेचच अर्णव स्टोर रूमकडे जातो. आता अर्णव स्टोर रूमकडे चाललाय हे आता अंजलीने पाहिलेलं असतं आणि अंजली स्वतःशी बोलत असते, एवढ्या रात्री अर्णव स्टोर रूमकडे का जातोय? आता स्टोर रूममध्ये जाऊन ईश्वरीवर एका प्रकारे जबरदस्ती करणाऱ्या राकेशच्या अर्णवने सटासट कानाखाली मारलेले असतात आणि जवळच्याच एका भिंतीवर त्याला आपटलेलं असतं. त्यावर राकेश म्हणत असतो, काय रे साल्या, एवढी हिंमत तुझी, मला मला भिंतीवर आपटतोयस तू, आता तर तुझं काही खरं नाही, असं म्हणत अर्णवने राकेशवर हात उचललेला असतो. अर्णव म्हणत असतो, नालायका, माझ्याच घरात राहतोयस, माझंच खातोयस आणि माझ्यावर हात उचलतोयस, आता बघ तुझा हात कसा तोडून मोडून ठेवतो. अर्णव लगेचच आता थ्री डी स्टाईलने या राकेशला धरतो आणि घपाघप घपाघप फटके द्यायला लागतो. राकेश म्हणत असतो, अर्णव सोड, माझ्या नादी लागू नको, मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावेळेला थेट आता अर्णवला असं म्हणावं लागतं, कर काय करायचं ते. तेवढ्या तळ्या रूममध्ये आता अंजली आलेली असते. अंजली अर्णव आणि राकेशला फाईट करताना पाहते आणि अंजली म्हणत असते, काय चाललंय तुमचं, सोडा सोडा एकमेकांना. तेवढ्यात राकेश म्हणत असतो, बघा राणी सरकार बघा, तुमच्या भावाला आवरा, आमच्यावर हात उचलतोय तो. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, ताई तुला माहिती नाही हा किती नालायक आहे, याचे दायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. त्यावर लगेचच आता अर्णवला शेवटी अंजली म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, तू तुझ्या भाऊजींना ओळखत नाहीयेस का? त्यांच्याशी आतापर्यंत तू कधी असा वागला नव्हतास, अचानकपणे का असं वागतोयस? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, कारण तुला काही गोष्टी माहिती नाहीयेत, हा नालायक माणूस आहे, याच्यापासून तू स्वतःला दूर ठेव. त्यावर लगेचच आता ईश्वरीला शुद्ध आलेली असते. ती म्हणत असते, मी इथे काय करते? त्यावेळेला थेट आता अर्णव म्हणत असतो, या नालायक माणसाने तुला इथे आणलंय. त्यावेळेला अंजलीला थेट आता ईश्वरी सगळं काही सांगते आणि मग अंजलीला विश्वास बसतो आणि लगेचच आता अंजली म्हणत असते, ओके ओके, आता माझ्या सगळं लक्षात येत आहे. म्हणजे राजेश हेच राकेश आहेत आणि राकेश हेच राजेश आहेत. त्यावेळेला अंजलीला शेवटी ईश्वरी म्हणत असते, हो ताई, आम्ही खूप विचार करत होतो की तुम्हाला सगळं सत्य कसं समजून द्यायचं. अहो पण या नालायक माणसाने आत्तापर्यंत आपल्याला खूपच पिडलं आहे, कोणाला काही कळू द्यायचं नाही, यामुळेच आमचं अडलं आहे. त्यावेळेला आता थेट राकेशला सगळं काही सांगण्यात आलेलं असतं आणि थेट अर्णव म्हणत असतो, ताई मी आत्ताच्या आत्ता याची उचल बांगडी करतो, याला चांगलाच तोडून मोडून ठेवतो. आता अंजली म्हणत असते, नाही अर्णव असं काही करू नको, या नालायक माणसाला न मारता आपण याचा जीव घ्यायचा आहे, याला असं सोडून दे रस्त्यावर, कारण हा कमवत एक रुपयाही नाही. ज्या वेळेला याला भूक लागेल त्यावेळेला याला कळेल की त्याने काय चूक केली आहे आणि ह्याला कोण भीकसुद्धा घालणार नाही. त्यावेळेला थेट अर्णव म्हणत असतो, ताई असं का वागतेस तू, तू एवढा प्रेमळपणे का विचार करतेस, त्यापेक्षा याचे हातपाय मोडून याला पोलिसात दिलं तर. त्यावेळेला अंजली म्हणत असते, नको नको अर्णव माझं ऐक, या नालायक माणसाला हीच शिक्षा आहे. आणि अशातच आता थेट ईश्वरीने कायमस्वरूपी त्या व्यक्तीला सोडलेलं असतं आणि अर्णवला देखील अपनावलेलं असतं. इकडे अंजलीने त्या व्यक्तीला लाथाडलेलं असतं आणि राकेश आता रोडवर जाऊन स्वतःशी बोलत असतो, राणी सरकार इतक्यात काय मी तुमच्याशी लांब होणार नाहीये, तुमचं माझं नातं खूपच वेगळं आहे. आणि अशातच आता अंजली शेवटी म्हणत असते, काय करायचं ते करा. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.